भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री बदललेत. संजय सावकारेंऐवजी पंकज भोयर नवे पालकमंत्री असतील. ही अचानक झालेली बदल. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय सावकारेंऐवजी आता पंकज भोयर हे नवे पालकमंत्री असतील. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, काय माहिती आहे याबाबत?
सुवर्णा, नक्कीच भंडारा जिल्ह्याचे जे पालकमंत्री होते ते संजय सावकारे कॅबिनेट मंत्री यांच्याकडे खरं तर देण्यात आलेलं होतं. मात्र आता त्यांचं पालकमंत्रीपद काढून आहे ते राज्यमंत्री असणारे पंकज भोयर यांच्याकडे खरं तर भंडारा जिल्ह्याचं आहे ते पालकमंत्रीपद आहे ते दिलेलं पाहायला मिळतं. त्यामुळे अचानकपणे हा बदल का केला असा देखील आहे तो प्रश्न आता उपस्थित झालेला पाहायला मिळतोय. कारण की दोन्ही भाजपचे खरं तर मंत्री आहेत आणि या दोन्ही भाजपच्या मंत्र्यांमध्येच हा बदल केलेला पाहायला मिळतोय.
ठीक, धन्यवाद गणेश संपूर्ण माहितीसाठी. तर अचानक हा बदल का केला याबाबत आता प्रश्न उपस्थित होत आहेत.